हा
मस्त डिस्काउंट दिला मावशीने, अर्ध्याला अर्धा डिस्काउंट दिला डायरेक्ट. जीएसटी लागले का मावशी?
द्या आता मावशी, मावशी जीएसटी नाही लावला.
कट अडीचशे रुपये. आणि ते बोंबील कसं बघा, कशी गपचूप गपचूप आल्या बघा माणसं आहे बंदार घ्यायला.
अंदर यायला आलेत काय?
तुम्ही कसे काय आली?
आम्ही बांद्राला झाल्या. Hello guys, Mayur and Babli YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्हाला खूप टाइम झाले, आम्ही चाललो, कुठे चाललो जाऊ?
कोण झालं पडघ्याला?
पडघ्याला बंदार आणायला, म्हणजे सुकी मच्छीचा तिथं बाजार भरतो. आम्हाला थोडासा लेट झाले, पण ठीक आहे, आपण बघू आता तिथं जाऊन आहे का का नाही आहे का काय आहे, जे काय असेल ते तुम्हाला आता तिथे गेल्यावर दाखवतो. लेट झालेला म्हणून आम्हाला इंट्रो घरी घ्याय घ्यायला भेटला नाही, त्यामुळे रिक्षातच स्टार्ट केले आम्ही, खूप टाइम झालेला. तर चला आता तिकडे गेल्यावर बघू. Bye bye. So guys, हे बघा आता इकडून मार्केटला स्टार्ट होईल, त्या साईडला जायला लागेल ना आपल्याला.
हो, अख्खा मार्केट पार तिथपर्यंत मार्केटमध्ये पण आहे.
हा लेट
काय आता आपण मार्केटमध्ये आलेलो आहे. कितीला उबले बोलता? कितीला सुकट? अडीचशे रुपये. आणि ते बोंबील कसं? हे बघ बागड आहे, अजून काय वावीचा कारा
इथं वाटा लागलेला आहे. वाटा कसं आहे
कुठला ये वाटत का?
ये पन्नास सगळं का?
अरे अरे
हे बघ मस्त वाटे लागलेलं आहे. कसे बोंबील आहे?
आले का?
सुकट
कडी दोनशे रुपये, तीन जवळला दोनशे, अडीचशे, दांडी तीनशे, माकरी दोनशे रुपये, मांदली शंभर,
हे बोंबील कसं बोलले?
चारशे.
वागताय कसं?
वाकटीची आता शेवटची राहिली ती नुसती ठेवलेली दोनशे अडीचशे चारशे रुपये वाकटीचा भाव आहे.
अडीचशे रुपये किलो आहे.
ठीक आहे, या बघू आपण अजून पुढे,
चांगलेवाले होते ना
दोनशेला बोलतो वागते.
या ना बघू अजून पुढे पुढे
बाबू बघ काय बोलतो वागते.
काय बोलतोय.
दोनशेला दाखवतो वागते बोलतो, दोनशेला देतो बोललो ना वागते, दे जे बोलतो.
तुला काय समजतो रे?
दाता येईल का तुला? तेवढं दात आहे का?
तुला काय समजतो? फिश दिसला म्हणजे झाला.
इथं विचार बघू.
इकडं भाजीचा पण आहे काय मध्ये तर या साईडला आहे.
सगळं मार्केट ना भाजीपाल्याचं पण आहे.
हा ना, जाम मोठे तरी आम्ही लेट आलोत गाईज. मग ही चारशे, ती तीनशेला,
मावशी सुकट कशी दिली? ही मांदिली आणि ही पाटी
विचार कमी करून देणार दादा, डिस्काउंट आहे.
हा मग डिस्काउंट आहे बोलतो मावशी.
मावशीने लय माग लावले, माग लावले मावशीने जाम.
हा नाही, हे शंभर शंभरला, हे शंभर, हे दीडशेला, हे दोनशेला.
या दांड्या दोनशे काय.
ती दीडशेला त्याच्यात किती बसतात?
ही सुकट ही वेगळी आहे का सुकट?
ती वेगळी आहे, ती नको खायला, ती खायला ती नको. ती स्वत हे हे एकशे दहा पीस असतात.
नाही त्याच्यात किती बसतात? हा मग किलो नसतील, किलो नाही कमी.
हा नाही कमी असतात. हे एकशे दहा पीस असतात.
एकशे दहा पीस असतात का? ही कितीला बोललाय?
ही दीडशेला दिली.
ही दीडशेला. आणि ही माकली?
मागली पाहिजे ना, मागली ती पाचशे हो.
माकली कितीला आहे? अख्खी पाटी किलो कसे आहे?
हा
किलो किलो बघ किती असतात एक पाटीमध्ये?
किती त्या पाठी ती एक किलो आहे,
किती असतात? हा एक किलोची पाटी अख्खी पाचशे रुपये किलो बोलतो माग.
आणि कमी करून देणार, डिस्काउंट आहे त्याला, त्याचं
बघा मावशी डिस्काउंट पण देतात, थोडस लावले आधी माग, पण डिस्काउंट पण देतात त्या.
बघा काय
बघू.
डिस्काउंट करून देणार. ही दोन दोनशेला पण
काय काय मावशीने बघा एक पाटी दोनशे लावली होती, पण आम्हाला डिस्काउंट देऊन एक पाटी शंभर लावून दिली.
हा तर आम्ही आपण दोन पाट्या घेतलेल्या आहेत.
हा एकशे दहा पीस शंभरला दिले.
मावशीने मस्त डिस्काउंट लावले. तर इथं या पडघ्याच्या बाजारात आले तर या मावशीला नक्की भेटा, त्यांच्याकडे मस्त मावरा आहे सगळा वालवलेला.
रस्त्याच्या बाजूलाच आहे, जास्त आतमध्ये जातो बघ तिकडे मार्केट दाखव बघा, एकदम लांबपर्यंत मार्केट आहे.
यो पूर्ण आतमध्ये मार.
आम्ही रस्त्याच्या बा रस्त्याच्या बाजूला जाते मावशी, तिथं हायवेला.
हा नाही मावशीने मस्त डिस्काउंट दिला.
नक्की येऊन भेट द्या, मस्त स्वस्त दे, स्वस्त मस्त आपल्याला बंदर भेटतं इथं.
हा
मस्त डिस्काउंट दिला मावशीने, अर्ध्याला अर्धा डिस्काउंट दिला डायरेक्ट. जीएसटी लागले का मावशी?
द्या आता मावशी, मावशीने जीएसटी नाही लावला.
मावशीने पावती भरली बघ ही.
मावशी तुम्ही कुठून आहेत बोलला? गाईज बघा मावशी वसईवरून आलेल्या आहेत.
किती वाजता येतं मावशी सकाळी?
आम्ही सात वाजता
आणि किती वाजेपर्यंत असता?
आठ.
आठ वाजेपर्यंत.
रात्री रात्री आठ वाजेपर्यंत असतो.
तर बघा गाईज, तुम्हाला यायचं असेल तर पडघा मार्केटमध्ये नक्की या. संडेलाच असतो हा बाजार. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला बंद बंदर भेटेल इथं. तर तुम्ही नक्कीच येऊन भेट द्या, कारण मस्त स्वस्तात मस्त आहे. आणि आता तर मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर जास्त स्वस्त भेटतं बांधार.
सो गाईज बघा आमचा बंदर घेऊन झाला. आणि तुम्हाला आम्ही एवढंच सांगू की तुम्हाला जर यायचं असेल तर आता मार्गशीर्ष
आताच येऊन जा मार्गशीर्ष महिन्यामध्ये, कारण बंदराची प्राइस कमी आहे. परत कसा रेट कमी जास्त होत असतो इथं. सो आता कसा लोकांना उपास आहे, तर हे कमी भावामध्ये बंधारा देतात.
ऊन लागते.
ऊन लागतं दुपारचा एक वाजले तुला ऊन नाही लागणार, मग काय लागेल?
हा ना, जराशी दुपारी आलं अजून येते कसं त्यांचा उंचाचा टायमिंग असतो ना.
हो. तो गाईज या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच येऊन इथं भेट द्या.
सोडा बिडा आहे
सोडं सोडं नव्हतं घ्यायचं ना आपल्याला.
सोडा कशी आहे प्राइस सांगा.
हा विचार नाही इथं प्राईस कसं विचार नाही. सोडं ताई सोडं कसं आहे ते?
एक बाराशे वाले, एक पंधराशे वाले.
तर पाटी का बाराशे? अख्खी पाटी का बाराशे किलो? बाराशे रुपये किलो. चला तर गाईच निघतो आम्ही इथून आता. झालेला आहे आमचा बंधार घेऊन. बघा कशी गपचूप गपचूप आल्या बघा माणसं आहे बंधार घ्यायला.
बंदर यायला आलेत काय? ए बघ्या,
तुम्ही कशी काय आली?
आम्ही वांद्र्यालाच आल्या.
अरे लवकर आल्या.
एवढंच घेतलं.
आम्ही आलो होतो नाही तर कडवलेला, मग इकडं फिरलो.
आत्ताच आलो.
हा बोंबील बोंबील स्वस्ताने दिल्या त्यावेळी दोन पाट्या दिल्या. किती? दोनशेला दोन पाट्या दिल्या. काय बघा आमचा मामा कसा लपून लपून आले बांधार घ्यायला, सांगत नाही आम्हाला, गपचूप गपचूप येतात. <laughs>
सुकट बी दोनशे. सो गाईज हे बा अख्ख्या रस्त्याला पण इकडे पण मार्केट आहे, आपण इकडे आलोच नाही हो.
पहिलं नव्हता आवरा का बबली, पहिले आम्ही यायचो ना मार्केटमध्येच होता.
हा हा म्हणजे आतमध्ये जे जेवढा भरले तेवढाच आता इथपर्यंत पण आहे सगळा. आपण फायनली घरी पोहोचलो. जाम ऊन होता हो ना, दुपारची गेलतो ना तर जाम ऊन होता, तुम्ही बघितलाच असेल.
बाप ऊन होता
आणि आम्ही सगळा मार्केट म्हणजे आम्हाला जसं जमला, कारण की बाबू होता, ऊन होता जास्त, त्यामुळे जसं जमला तसं आम्ही मार्केट एक्सप्लोअर केलाय.
तसं दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही.
तर तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं, आणि तुम्ही तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही पण जाऊ शकता. टायमिंग पण तुम्हाला, हा तुम्हाला टायमिंग पण सांगितलेलंच आहे.
पण आताच जा मार्गशीर्षच्या महिन्यामध्ये स्वस्त भेटेल.
सकाळी किती वाजल्यापासून बोलली ती?
सात वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतात.
हा पूर्ण टायमिंग
पण जेवढा लवकर जाल तेवढा चांगला माल भेटेल तुम्हाला आणि जास्त क्वालिटी भेटेल. कारण परत संध्याकाळी संध्याकाळच्या टायमाला जाल तुम्ही तर मग अर्धा मा त्यांचा माल संपलेला असतं. कधी बोंबीला असतात तर कधी सुकट नसतं, कधी सोड्या असतात तर कधी काय नसतं.
म्हणजे शेवट शेवटी
असा बाबूचा मित्र आले ना, कुठे गेला मित्र? मित्र नाव काय रे तुझा? देवांश. मित्रालाच बघत राहिले कधीपासून बाबून खेळतो त्याच्यावर.
मग आता काय, मग आता काय आहे?
हम्म तुझ्या काय बाबू नाव?
रुद्रा.
बाबू तो पळाला आईच्या माग, आला वापस. <laughs> रोजचीच नाटकं झाली ती. बिस्किट घ्यायचा थोडासा परत रडायचा. गाणी बोलतं काय?